नमस्कार. आज आपण एका गावाच्या विकासाच्या ध्येयांवर जरा बोलूया. वाशेरे गाव.
हो, पुण्याजवळचं हे गाव.
बरोबर. गावाचे सरपंच आहेत संभाजीराजे कुडेकर. त्यांच्या एका मुलाखतीतून काही महत्त्वाचे मुद्दे समोर आलेत, त्यावरच आपण आज जरा सविस्तर बोलणार आहोत. म्हणजे गावाच्या भविष्याची दिशा कशी ठरतीये हे समजून घेऊया.
नक्कीच. सुरुवात कुठून करायची?
सुरुवात करूया सगळ्यात मोठ्या बातमीने, म्हणजे जी नुकतीच घडली आहे. जलजीवन मिशन या अंतर्गत न वाशेरे गावात आता घरोघरी नळाने शुद्ध पाणी पोचलंय.
हो, ही खूप मोठी उपलब्धी आहे बरं का. पाणी प्रश्न किती गंभीर असतो गावात.
अगदी. आणि ही फक्त सरकारी योजना म्हणून नाहीये यशस्वी झाली. यासाठी गावातील लोकांनी, म्हणजे विशेषतः महिला भगिनींनी खूप पुढाकार घेतलाय, कष्ट घेतलेत.
खरंय. विचार करा ना, जिथे दिवसाचे कितीतरी तास, म्हणजे ऐकलं की जवळपास 4 तास जायचे पाणी आणायला.
हो, 4 तास.
आणि आता घरात नळाला पाणी, म्हणजे केवढा मोठा बदल आहे हा.
बरोबर. हा बदल खूप महत्वाचा आहे.
आणि याच्यामागे केवळ ग्रामस्थ नाहीत, म्हणजे त्यांचं श्रेय तर आहेच, पण म्हाडाचे अध्यक्ष आणि माजी खासदार श्री शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा पाठपुरावा होता.
हो, त्यांचं नाव ऐकलंय.
आणि मग प्रशासकीय बाजू पण आहे. गटविकास अधिकारी श्री विशाल शिंदे, खरात मॅडम, जकीनकर साहेब, पाणी पुरवठा अधिकारी या सगळ्यांचं सहकार्य पण तितकंच महत्वाचं ठरलं.
म्हणजे ही एक टीम वर्कची गोष्ट झाली आहे.
अगदी. एकत्रित प्रयत्नांशिवाय हे शक्य नव्हतं.
आणि याचा थेट परिणाम काय? तर महिलांचा वेळ वाचला. दिवसाचे 4 तास वाचणं म्हणजे.
हो, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यांच्यासाठी खूप मोठी संधी आहे ही.
बरोबर. पण मग प्रश्न येतो की हा जो वेळ वाचलाय याचं पुढे काय? गाव या संधीकडे कसं बघतंय? फक्त वेळ वाचला म्हणजे झालं असं आहे का?
नाही नाही, इथेच तर वाशेरे गावाचं वेगळेपण दिसतंय. त्यांची दूरदृष्टी म्हणायला हवी. हा वाचलेला वेळ केवळ असा जाऊ द्यायचा नाहीये, तर गावाचं पुढचं मोठं ध्येय आहे, त्यासाठी हा वेळ वापरायचा आहे.
अच्छा, काय आहे ते ध्येय?
ध्येय आहे व्यावसायिक गाव वाशेरे निर्माण करणे.
व्यावसायिक गाव म्हणजे काय नक्की?
म्हणजे असो गाव जिथे प्रत्येक कुटुंब, अगदी प्रत्येक कुटुंब गावात राहून वर्षाला किमान 1 ते 1.5 लाख रुपये कमवू शकेल.
अरे वा, गावात राहून वर्षाला 1.5 लाख, हे तर खूपच महत्वाकांक्षी वाटतंय.
आहेच. उद्दिष्ट मोठं आहे, पण त्यासाठी नियोजन पण तसंच दिसतंय.
मग कसं करणार हे? म्हणजे काय योजना आहे?
याचा मुख्य आधार आहेत महिला बचत गट. त्यांच्यावर फोकस आहे.
बचत गट तर अनेक ठिकाणी आहेत, इथे काय वेगळं?
इथे फक्त बचत गट एकत्र आणायचे नाहीत, तर त्यांना व्यावसायिक बनवायचं आहे. म्हणजे प्रॉपर बिझनेस मॉडेल उभं करायचं आहे.
ओके.
त्यासाठी दोन महत्वाच्या गोष्टी वापरणार आहेत ते. एक म्हणजे Dharmanath Farmers Producer Company Limited म्हणून आहे त्यांची. त्यांचे एक ॲप आहे, डिफार्माट ॲप.
ॲप?
कशासाठी?
हे ॲप काय करेल तर बचत गटांनी ज्या वस्तू बनवल्या आहेत त्यांना थेट बाजारपेठ मिळवून देईल, म्हणजे विक्रीची सोय.
अच्छा, म्हणजे मार्केटिंग आणि सेल्सचं प्लॅटफॉर्म झालं हे एक प्रकारे.
बरोबर. पण फक्त विकून कसं चालेल? व्यवसाय सुरू करायला, वाढवायला अजून गोष्टी लागतात ना?
हो, भांडवल लागतं, मार्गदर्शन लागतं.
अगदी. आणि तिथे येतो दुसरा आधार, प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, म्हणजे PMEGP.
हां, ही योजना तर आहे केंद्र सरकारची.
हो, तर या योजनेतून महिला बचत गटांना मदत करायची. म्हणजे फक्त कर्ज मिळवून द्यायचं नाही, तर त्या पुढे जाऊन कोणता उद्योग निवडावा, त्याचा प्रकल्प अहवाल कसा बनवायचा, लागणारं कौशल्य कोणतं, ते कुठून मिळवायचं.
मार्केटिंग कसं करायचं?
हो, अगदी. मार्केटिंग कसं करायचं, या सगळ्यासाठी मार्गदर्शन आणि प्रशिक्षण पण द्यायचं.
म्हणजे ही एक पूर्ण इकोसिस्टमच तयार करत आहेत की काय असं वाटतंय.
बरोबर शब्द वापरलात, इकोसिस्टम.
आधी पाण्याची सोय केली, त्यामुळे वेळ मिळाला.
हो.
आणि मग त्या वेळेचा उपयोग आर्थिक प्रगतीसाठी करायचा. त्यासाठी प्रशिक्षण, भांडवल, बाजारपेठ सगळं जोडलंय.
ची एक घट्ट साखळी तयार करण्याचा हा प्रयत्न आहे.
खरंय, अनेकदा योजना येतात पण त्या अशा एकमेकांशी जोडलेल्या नसतात.
हो, हेच वैशिष्ट्य आहे इथलं. नाहीतर पाणी योजना अनेक गावांत येतात, पण त्यातून जो वेळ मिळतो त्याचं असं नियोजनबद्ध आर्थिक सक्षमीकरण हे महत्वाचं आहे.
आणि हे फक्त पैशांपुरतं मर्यादित नाहीये, नाही का?
अजिबात नाही. महिलांचा आत्मविश्वास वाढेल, त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील, गाव आत्मनिर्भर बनेल, ही खूप मोठी गोष्ट आहे.
तर एकंदरीत वाशेरे गावाचा हा प्रवास खूपच म्हणजे आशादायक वाटतोय. आधी यशस्वी जलयोजना, मग महिलांना मिळालेला वेळ आणि त्यातून पुढचं मोठं स्वप्न व्यावसायिक गाव.
हो.
आणि हे सगळं कसं शक्य झालं? तर ग्रामस्थ, स्थानिक नेते, प्रशासन, अधिकारी, अगदी ठेकेदार सगळे एकत्र आले. त्यांच्यातला समन्वय दिसतोय यात.
नक्कीच, हे एका एकत्रित प्रयत्नांचं उत्तम उदाहरण आहे.
पण मग जाता जाता एक विचार मनात येतो की वाशेरेमध्ये हे जे मॉडेल दिसतंय, म्हणजे पायाभूत सुविधा आणि स्थानिक गटांचं, विशेषतः महिला बचत गटांचं आर्थिक सक्षमीकरण, याची जोडणी ही इतर गावांना पण काही दिशा देऊ शकते का?
बोला. अगदी महत्वाचा प्रश्न आहे हा. म्हणजे हे मॉडेल दुसरीकडे यशस्वी करायचं असेल तर आणखी काय काय गरजेचं असेल, कोणते घटक महत्वाचे ठरतील?
बरोबर, त्यावर विचार करायला हवा.
नक्कीच, यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.